जय महाराष्ट्र भावांनो, मराठा समाजाचा योद्धा, संघर्ष योद्धा आणि ज्यांना मराठाचा वाघ म्हणून ओळखले जाणारे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्याविषयी राज्याचे मुख्यमंत्री काय म्हणाले हे सविस्तर ऐकण्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde म्हणाले की मनोजदादा जरांगे पाटील यांनी आंदोलन मागे घ्यावे, त्यासाठी आता व्हिडिओ आपण पूर्ण पाहू. जरांगे पाटील यांच्या ज्या ज्या सूचना आल्या त्या त्याप्रमाणे कुणबी दाखले देण्याचे काम हे युद्ध पातळीवर चालू आहे. हजारो लाखो व्यक्तींना जे कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हतं, नोंदी मिळत नव्हत्या, त्या शोधून लोकांना प्रमाणपत्रे दिली गेली. त्याचप्रमाणे तेलंगणा, हैदराबादमध्ये मोडी, उर्दू, तेलुगू या लिपीमध्ये जे दाखले सापडले पूर्वीचे ते शोधून कमिटीने पूर्ण काम केले. जुने स जुने दस्तावेज हे शिंदे कमिटीने शोधून काढले हैदराबाद, तेलंगणामध्ये. मुख्यमंत्री म्हणाले की एकीकडे कुणबी प्रमाणपत्र देण्याचे काम मोठ्या पद्धतीने युद्ध पातळीवर चालू आहे, दुसरीकडे मागासवर्ग आयोग त्याचं काम करत आहे. मराठा समाज हा मागास कसा आहे त्यासाठी दीड लाख लोक हे तीन तास तीन शिफ्टमध्ये काम करते, त्यांचा डेटा का जमा करत आहे आणि तो मागास वर्गामध्ये डेटा इनपुट तयार केल्यानंतर मराठा समाजाला न्याय देण्याचं काम, मराठा समाजाला टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्यासंदर्भात फेब्रुवारी विशेष अधिवेशन घेण्याचा निर्णयही मुख्यमंत्री यांनी घेण्याचा असल्याचे दिल्याचं सांगितलं आहे. मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजाला कुठलाही धक्का न लागण्याचे काम हे शिंदे सरकार करत आहे. किंबहुना इतरही समाजावर अन्याय न होता मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे, असेही राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde हे त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले आहे. सरकार त्या गोष्टीसाठी कटिबद्ध आहे. त्यामुळे खरं म्हणजे आंदोलकांनी सकारात्मक सरकार असेल सकारात्मक भूमिका घेतली पाहिजे. त्यांच्या अनेक सूचना सरकारने मान्य देखील केल्या आहे. त्यामुळे मला वाटतं की मुख्यमंत्री म्हणाले की आंदोलन मागे मागे घेतले पाहिजे, मागे घेतलं आहे, घेतलं पाहिजे, त्यामुळे जनतेला त्रास होत आहे. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की माझं आव्हान आहे, माझी विनंती आहे की सरकार एकीकडे सकारात्मक भूमिका अनेक निर्णय घेत आहेत. मित्रांनो, असे मुख्यमंत्री पत्रकार परिषदेमध्ये बोलताना म्हणाले. परंतु आपण पाहिलं तर आपल्या मराठा समाजाच्या कुणबी हा ह्या नोंदी जवळपास चोपन्न लाखाच्या वरती मिळाल्या आहे, परंतु मराठा समाजाला चोपन्न हजार देखील कुणबी प्रमाणपत्र मिळाले नाही, ही शोकांतिका आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. जय महाराष्ट्र मित्रांनो.